अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझी मी आरती. शुद्ध गंगा स्नान भावे घालीन तुला, शुद्ध गंगा स्नान भावे घालीन तुला, गंध केशरी लावीन वरती, गंध केशरी लावीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझी मी आरती. पिवळा पीतांबर नेसवीन तुला, पिवळा पीतांबर नेसवीन तुला, शेला हिरवा घालीन वरती, शेला हिरवा घालीन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझी मी आरती. कुंडलांची प्रभा मुकुटाची शोभा, कुंडलांची प्रभा मुकुटाची शोभा, तुळस मंजिरी वाहीन वरती, तुळस मंजिरी वाहीन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझी मी आरती. सुवर्णाच्या ताटी पक्वानाची दाटी, सुवर्णाच्या ताटी पक्वानाची दाटी, दह्या दुधाने भरीन वाटी, दह्या दुधाने भरीन वाटी. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझी मी आरती. चांदी तबकात क्षमा फुलवात, चांदी तबकात क्षमा फुलवात, नित्य रहावे हो तुझ पाशी, नित्य रहावे हो तुझ पाशी. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा करीन तुझी मी आरती.